आनंदीचा उदे उदे.
बोल भवानी माता की
जय.
आपण घर स्वच्छ करतो तसं हे पण सारवावं लागतं ना.
इकडे कसं बेडवरती 9 दिवस झोपत पण नाहीत आणि बसत पण नाहीत. तर यामागे काय कारण आहे हे तुम्हाला म्हणजे आईकडूनच ऐकायला भेटेल आता. आबा कुठून आणली वडाची पानं? बघू साडी कशी दिसते इकडं. इकडं आबांनी तयारी करून ठेवले, पत्रावळी वगैरे बनवले. हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आंघोळ केल्या केल्या व्हिडिओला सुरुवात केली मी, कारण आज आहे घटस्थापना, म्हणजे नवरात्री उत्सव प्रारंभ होतोय आणि त्यामुळे म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यात अगोदर शुभेच्छा द्याव्या, यासाठी व्हिडिओ स्टार्ट केला आहे मी. आणि केस वगैरे धुतलेले आहेत, अजून ओले असल्यामुळे काही विंचरले नाही आहेत केस मी. आज ऑरेंज कलरची साडी घातली आणि ही साडी मी गौरीची साडी घातली. त्यांची घाई गडबड चालली आहे, तिकडं आवरावर चाललेली आहे आणि पूजा पण करायची आहे. तर आमच्या इकडे कशा पद्धतीनं पूजा केली जाते हे सुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल, तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. केस बऱ्यापैकी सुकलेत, केस विंचरते आणि आता तयार व्हायचं आहे कारण पूजा वगैरे करायची देवाची. आणि मी सुद्धा उपवास केलेला आहे आज. इकडं पहा, आईनं तोपर्यंत परडे वगैरे सारवून तयार ठेवले. देवीची परडे अंबाबाईची आणि यामध्ये देवीची माळ वगैरे असते, पण तिनं सारवायचे म्हणून काढून ठेवली आहे ना मम्मी.
आणि गावाकडलं शेण, गावचं शेण, गोमूत्र आणून आपण घर कसं स्वच्छ करतो तसं हे पण सारवून हे करून स्वच्छ ठेवावं लागतं.
इथं खिडकीत ऊन आले त्यामुळे उन्हात परडी सुकण्यासाठी ठेवली. तर आमच्या इकडे कसं सगळं क्लीन केलं जातं आणि सगळे कपडे वगैरे मी अगोदर पण तुम्हाला म्हटलेलं आहे, म्हणजे साफसफाईच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर सगळे कपडे वगैरे सगळं स्वच्छ करून प्रत्येक कपडा ना कपडा धुतला जातो आणि सगळं क्लीन करूनच मग घटस्थापना केली जाते. नवरात्रीत 9 दिवस आई आबांचा पण उपवास असतो आणि बेडवरती ते बसत नाहीत, झोपत नाहीत 9 दिवस. मग त्यामागचं पण काय कारण आहे हे सुद्धा तुम्हाला पुढे आई सांगेलच ब्लॉगमध्ये. तर आता आईचं चाललंय, देव घासायला लागले, ती स्वच्छ करायला लागले, चांगलं रांगोळीनं वगैरे देव घासायला लागले आणि नंतर मग पूजा करायची. सई, आबा काय करतेत बघ. आबा कुठून आणली वडाची पानं?
तू घेऊ नको डोर गार्डन.
गार्डनमधून. आबांनी पत्रावळी बनवली वडाच्या पानाची. आबा दाखव. वडाच्या पानांची पत्रावळी बनवले. किती पानांची बनवले?
5.
विठ्ठल रुक्मिणी. आई देव घासून स्वच्छ करायला लागले. गावाकडचे पण देव आणले का?
हो, गावाकडचे घरचे सगळे देव आणले. ते सगळं घट बसवायचं म्हटलं, सगळे घटापाशी देव पाहिजेत ना.
बरं, उदी मम्मी तुझं, माझं आवडती वेणी घालायची मला. आणि इकडं आबांनी तयारी करून ठेवले, पत्रावळी वगैरे बनवले.
आणा तिथली वावरी.
तर आबांची एंट्री झाली आता घट बसवायला.
बस की एवढी वावरी.
आता इथे हे कशाला बांधायचं?
आम्ही बांधतो माळा. मग आता एवढी वावरी बस की एवढी वरीस करायची आपण.
हा, बरं, हा.
है ना?
सई, वहिनींचं पण आवरून झालंय. आवरून झालंय का आवरायचं चाललंय?
चाललंय, झालंच, कम्प्लीट होत आले.
बघू साडी कशी दिसते इकडं. हा, छान दिसते साडी. हा, छान दिसते.
तू पण ऑरेंज घातलंय. मोर. चला. चला जायचं, पूजा करायची आपल्याला.
चला, पूजेला बसलेत आई आबा, पूजा करायला लागलेत. चला चला चला.
गेलं.
देवाच्या मूर्त्या खूप जुन्या पितळाच्या आहेत आणि आईनं देव रांगोळीनं घासलेत आणि त्यानंतर स्वच्छ धुवून नंतर दही आणि दूध घेतलेलं आहे आणि दह्या दुधाने आंघोळ घालते देवांना. आणि सिटीमध्ये कसं थोड्याशा जागेतच सगळं ॲडजस्ट करावं लागतं, त्यामुळे एका साईडला इथं चौरंग मांडून त्यावरतीच घटस्थापना करायचं ठरवलं. चौरंगावरती वडाच्या पानाची पत्रावळी ठेवून त्यावरती वावरी ठेवलेली आहे आणि त्यावरती काही जण कलश ठेवतात, पण इथं आम्ही कुंभाराकडून जो घट आणलेला असतो तो घट ठेवलेला आहे आणि त्यामध्ये पाणी घातले आबांनी. खाऊची जी पानं असतात त्यावरती देवाची पूजा करायची असते, त्यामुळे सगळे देव खाऊच्या पानावरती मांडले तिथं एका साईडला दिसत असेल इथं. आणि जो घट आहे त्याला पण कुंकवाने असे पट्टे ओढून घेतलेत.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके.
खाऊची पानं ठेवलेत. किती ठेवलेत? 5 ना?
हा, नारळच ठेवतात तिकडे ते.
पान पाच आहे ते का?
ठेवलेल्या नारळाची सुद्धा पूजा करून घ्यायची. आणि हे जे धान्य आहे यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, हरभरे, मका किंवा कोणी जवस पण घालतात. म्हणजे 5 ते 7 प्रकारचे धान्य मिक्स करून असं यावरती वावरीवरती पसरवून नंतर वरून थोडीशी वावरी म्हणजे माती घातली जाते.
का घ्यायचं ते गोल दिवा मोठा?
हां हां, गोल ठेवा.
तो आहे की आपल्याकडे ठेवला मी.
तुळजापूरची आई आणि ईश्वरी बहिणी बहिणीच्या.
हां, असं सख्या बहिणी बहिणी
हां,
काढ.
घरचे लय आठवण व्हायला लागली बाय.
काढ.
ह्याने संध्याकाळी बसवणार आहेत घट आबा, कारण आज दुकानात गेलेत.
चालतं की.
आल्यानंतर चालते ना, कारण सकाळी लवकर जावं लागतं त्यांना रविवार म्हटल्यानंतर.
हो, चालतं.
हे बघ आई.
आमच्याकडे काय करतात, देवीपुढे आपण जी समई किंवा निरंजन दिवा वगैरे लावतो तो 9 दिवस असाच तेवत राहिला पाहिजे, अजिबात विझून द्यायचा नाही आहे.
ते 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 नारळ खाली.
काय उचलायचं आहे?
नाही बांधायची नारळाखाली. हां, पहिल्यांदा नारळाखाली.
आई, बरडी घ्यायची ना तुम्हाला?
हां,
किती पानांची माळ पहिल्या दिवशी असते?
5.
5.
आणि काही परत खाली ठेवू नको, पीस पीस एक हातात.
अहो नाही ठेवा. जय देव जय देव करायला.
तर तिथं ते
घटस्थापना केल्यानंतर पूजा करून घेतली अगोदर. आणि पहिल्या दिवशी कसं खाऊच्या पानांची माळ असते आणि नंतर मग जी तरवडाची पिवळी फुलं असतात, म्हणजे गावाकडे तर त्या फुलांची माळ घातली जाते. पूजा करतानाच मनातून देवी आईला म्हटलं की 9 दिवस काय उपवास करायला मला जमणार नाही, कारण औषधं पण चालू आहेत. फक्त उठता बसता म्हणजे पहिल्या दिवशीचा आणि शेवटच्या दिवशीचा उपवास मी करेन, तर गोड मानून घे. एवढ्या मोठ्या संकटातून वाचवलेलं आहे, तर अशीच कृपादृष्टी राहू द्या. तर पूजा करून झाले, आता आरती करायची आहे. आणि ही पहा देवीची परडी, त्यामध्ये पोत ठेवला आहे आणि वरती माळ आहे. आईच्या हातात जो आहे तो देवीचा पोत आहे आणि तो प्रज्वलित करण्यासाठी त्यावरती गोड तेल घातले.
बस बस.
तेलाने लवकर लागत नाही म्हणून.
आरतीला घे की कापूस. हे बघ, आपला पोतलं होतं.
तीन प्रकारच्या आरत्या होतील का?
परी कुठं आहे?
हा.
परी तुम्ही या.
काय करते तोपर्यंत काय
ए, आरती करायची देवाची आरती.
अगं तुम्हाला सांगते.
काय
अगं म्हणते.
आली का?
झालं की.
आरती करण्या अगोदर सवळं नेसलेलं आहे आबांनी आणि सवळ्यामध्ये आरती केली जाते आमच्या इकडे.
स्वामी लक्ष
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन.
अगोदर गणपतीची आरती आणि नंतर मग देवीची आरती.
दुर्गे देवारी जन्म मरणाते वारी हारी पडले आता संकट निवारी.
देवीची आरती झाल्यानंतर नवरात्रीची आरती खूप मोठी असते आणि व्हिडिओ पण खूप मोठा होईल, त्यामुळे मी इथं पूर्ण आरती घेतलेली नाही.
सदा नंदीचा उदे उदे.
सदानंदिता उदे उदे बोल भवानी
बोल भवानी माता की
की
माता की.
जय.
जय.
पुस्तक काय लागले? घे घे, हे घ्यावं लागतंय सगळं.
फोकस मारा पाहिजे तुमच्या तोंडावर.
टॉर्च आहे.
सई
शैला दे.
छान छान.
मोठा
हा.
झालं ना?
हम्म.
पाय पडा इकडं आधी.
हां
आई.
वाव.
वाचलं.
होय
गणपती बसवायला आणलेलं.
होय, इकडं आणलं.
घेतोय.
बरं पडले.
हसायला लागलाय मला तर असं.
नवी आहे ग तिची.
पडले झालं.
झाले पूजा वगैरे, आता फराळ करायचा आहे. आणि मग अशी ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की आमच्या इकडे कसं बेडवरती 9 दिवस झोपत पण नाहीत आणि बसत पण नाहीत. तर यामागे काय कारण आहे हे तुम्हाला म्हणजे आईकडूनच ऐकायला भेटेल आता.
सोलापूर जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा, तिकडे अजून पण पाळते. देवीचा पलंग असतो, गादी. देवी गादीवर पलंगावर झोपते म्हणून आपण पाळायचं असतं ते. 9 दिवस तरी आपण गादीवर बसायचं नाही, झोपायचं नाही. आम्ही तर 12 महिने पाळतो. आमची देवी तर आम्हाला झोपू देत नाही.
देवीचं कडक आहे. म्हणजे कसं आईच्या हातावरती परडे, त्यामुळे मग ते रेग्युलरली म्हणजे असं कधीच कॉटवरती झोपत नाही किंवा बेडवरती झोपत नाहीत है ना, कधीच नाही, बसत पण नाहीत, झोपायचं तर लांबच, <laughs> बसत पण नाहीत बेडवरती आणि झोपत पण नाहीत.
देवीचं कडक आहे. हो, बसत नाही.
आणि मला सुद्धा आता कसं डॉक्टरांनी सांगितले बेडवरती झोपायचं, म्हणजे खाली झोपू नका, का तर ऑपरेशन झाल्यामुळे. म्हणून मग कसं तरी इथल्या बेडची गादी काढलेली नाहीये, माझ्यासाठी ठेवले, नाहीतर ही सुद्धा आईनं सांगितलं होतं की गुंडाळून ठेवाय नाही.
हो, गुंडाळून ठेवायचं. 10 दिवस गुंडाळून ठेवायचं.
पण आता काय नाईलाज झालाय, उशी पण नाही घ्यायची का?
आम्ही उशी पण घेत नाही 10 दिवस. उशी नाही, बेडवर पलंगावर बसायचं नाही, झोपायचं नाही 10 दिवस.
हो,
आणि आम्ही दोघं तर नवरा बायको 12 महिनेच पाळतो.
दोघं आबा पण दोघं पण.
झोपत नाही, बसत नाही.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या इकडची पूजा पण तुम्हाला कशी वाटली तेही कमेंटमध्ये कळवा. तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.